धारपांच्या लिखाणाचा तुमच्या लिखाणावर प्रभाव राहिला आहे का? म्हणजे कुठली पुस्तकं तुम्ही वाचली आणि कुठलं पुस्तक आवडतंय? सिनेमा ब्लॅक मॅजिक या विषयावर आहे. तर मला सर तुम्हाला हे विचारायचं की ब्लॅक मॅजिक म्हणजे काळी जादू या सगळ्या गोष्टींवर तुमचा विश्वास आहे का?
तुझ्या तोंडात साखर पडो आणि तुझेही खूप धन्यवाद.
वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे आणि आजकाल वाचकांचं किंवा लोकांचं साहित्य कन्झ्युम करण्याचं प्रमाण कमी झालं आहे.
आता माझा हा तिसरा सिनेमा आहे. कदाचित मी जेव्हा 50 सिनेमे बनवीन तेव्हा त्यातले बरेचसे सिनेमे वेगवेगळ्या लेखकांच्या कथांवर असतील.
मला आता साहित्याविषयी बोलायचं आहे. तुम्ही एवढे मोठे साहित्यकार आहात आणि सर एक आणखी तुम्हाला मला तुमचं कौतुक करायचं आहे की नारायण धारपांच्या लिखाणाचा मी खूप मोठा फॅन आहे. त्यांची खूप पुस्तकं मी वाचली आणि I personally feel की नारायण धारपांच्या समृद्ध लिखाणाचा वारसा hrishikesh gupte सर या काळात तो पुढे नेत आहेत. सर हे तुमचं काय म्हणतो आपण कौशल्य आहे आणि तुमच्या लिखाणात ती एक ताकद आहे की तुम्ही तसंच फील करवताय वाचकाला जसं कधी काळी धारपांनी केलं होतं. तर मला एक विचारायचं आहे की धारपांच्या लिखाणाचा तुमच्या लिखाणावर प्रभाव राहिला आहे का? म्हणजे कुठली पुस्तकं तुम्ही वाचली आणि कुठलं पुस्तक आवडतंय?
नाही, आता तू मला धारपांचा वारसा चालवतोयस असं म्हटलंयस म्हणजे माझ्यावर दडपण आलंय. धारप खूप मोठे लेखक होते आणि अजूनही आहेत. ते जरी आत्ता हयात नसले तरी त्यांचं अजूनही वाचलं जातंय. लेखक जोपर्यंत लेखकाची पुस्तकं वाचली जातात तोपर्यंत तो लेखक हयात असतो, लोकांच्या मनात हयात असतो, लेखक लायब्ररीमधून कायम जिवंत असतो.
जिवंत असतो. करेक्ट.
त्यामुळे मी धारपांचा वारसा चालवतोय की नाही मला माहीत नाही. मला प्रचंड धारप माझे आवडते लेखक आहेत. धारपांचं मी लहानपणापासून वाचतोय, म्हणजे धारपांचं जवळपास मी चौथी पाचवीपासून वाचायला सुरुवात केली आणि अगदी जाणत्या वयात येईपर्यंत मी धारपांचं सगळं वाचून संपवलं होतं. त्यामुळे धारपांचा जो प्रभाव आहे तो साहजिकपणे माझ्या लिखाणात येणं, कारण आपण काय असं पोकळीतनं लिहित नसतो ना. आपण बोलायला कसे शिकतो, आपल्याला आई शिकवते ना असं बोल, तशीच भाषा जी आहे ती आपण जे जे वाचत असतो तिथूनच आपण थोडी भाषा इथून घेतली, थोडी तिथून घेतली, लेखन करणंही त्याच प्रकारे होत असतं.
ऐकून बरोबर.
त्यामुळे धारपांचं जर मी इतकं वाचलेलं असेल तर धारपांचा प्रभाव साहजिकच माझ्यावर आहे. धारपांची बरीच पुस्तकं मला आवडतात. त्यातही मला सगळ्यात जास्त आवडणाऱ्या धारपांच्या दोन कथा आहेत. कुकुंद मंदिराखाली नावाची कथा आहे, अभिज्ञान नावाची कथा आहे. मी कादंबरींची किंवा पुस्तकांची नावं घेत नाही, मी त्या विशिष्ट कथांची नावं घेतोय, कारण या कथांमधनं त्यांनी ज्या पद्धतीने त्या त्या गोष्टी पोर्ट्रे केलेल्या आहेत ना, त्या खूप स्ट्रॉंग आहेत.
कथांची नाव.
त्या त्या कथांना काही साहित्यिक मूल्य आहेत. त्या कथांमधली भाषा, त्या कथांमधली पात्र उभारणी, या गोष्टी खूपच ताकदीच्या झालेल्या आहेत. तिरंदाज नावाची त्यांची एक कथा आहे. तर या सगळ्या कथा माझ्या खूपच आवडत्या कथा आहेत.
मी माझा अनुभव मला सांगायला तुम्हाला आवडेल की लॉकडाऊनच्या वेळेस ना काय आलं होतं की वेळ भरपूर होता आणि मला वाचायचं खूप होतं. सो त्यावेळी मी काय केलं की म्हटलं आपण जर आता हॉरर जॉनरा थोडा एक्सप्लोअर करूयात. माझ्या हातात पडलं काळी जोगीण नावाचं पुस्तक त्यांचं आणि ते मी वाचलं.
भर दिवसा घाम फुटणं कसा म्हणतात तो मी अनुभव तेव्हा घेत होतो. आणि त्यानंतर त्यांची भरपूर पुस्तकं वाचली. म्हणजे मला ग्रहण, ज्याच्यावर झी मराठीवर मालिकासुद्धा बनली, अनोळखी दिशावर महेश कोठारेंनीही मालिका बनवण्याचे प्रयोग केले होते.
हो, हो.
शिवाय संक्रमण त्यांची कादंबरी होती, ती मला फार जास्त आवडली होती. सो धारप ग्रेट लिहितात. आणि मला वाटतं मुळात काय की तुंबाडसारखी निर्मिती ही त्यांच्याच दोन खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो.
हो.
आणि त्यांच्या कथांमध्ये मला वाटतं तेवढा दम आहे. सो सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की असं नाही वाटलं का कधी, यार धारपांची ही कथा ना एवढी सॉलिड आहे, आपण हिला ना कधीतरी सिनेमाच्या रूपात किंवा कुठल्या तरी वेबसिरीजच्या रूपात मांडूयात, असं धारपांच्या कथेविषयी वाटलं तुम्हाला कधी?
ते अशा खूप कथांविषयी, म्हणजे धारपांच्याच असं नाही, अशा खूप कथांविषयी वाटलेलं आहे आणि वाटतंही. फक्त काय की आपण सिनेमा बनवणं ना, हा जो सिनेमा बनवण्याचा ही जी प्रक्रिया आहे ना, ही खूप वेळ घेणारी आहे. आणि सिनेमा बनवणं, तो रिलीज करणं, त्यामुळे आपण अशी कुठली तरी कथा घेतली, त्यावर सिनेमा बनवला, तो रिलीज केला, हे म्हणजे हे जमण्यासाठी ना खूप सिनेमे बनवावे लागतील. आत्ता माझा हा तिसरा सिनेमा आहे.
ओके.
कदाचित मी जेव्हा 50 सिनेमे बनवीन तेव्हा त्यातले बरेचसे सिनेमे वेगवेगळ्या लेखकांच्या कथांवर असतील, त्यात अर्थात धारप ही आहेतच.
नाही, नक्कीच सर, तुम्ही 50 काय त्याहून जास्त सिनेमे बनवाल.
Thank you.
आणि मला हे विचारायचं आहे की तुम्ही साहित्यिक पण आहात, तुमची प्रेरणा कोण राहिलेले आहेत, कुठले लेखक तुम्हाला प्रेरित केलं त्यांनी आजपर्यंत?
मला लहानपणापासून धारप आवडतातच. मला मतकरी आवडतात, रत्नाकर मतकरी आवडतात.
रत्नाकर मतकरी, बरोबर. त्यांच्या विस्मय कथा खूप जास्त प्रभावी होत्या.
हो. मला जी. ए. कुलकर्णी आवडतात, मला श्रीना पेंडसे आवडतात, मला जयवंत दळवी आवडतात, मला शरदचंद्र वासुदेव चिरमुले आवडतात.
जी. ए. कुलकर्णींची, बरोबर, काजळ माया, तुंबाडचे कोण,
खूप लेखक आहेत मराठीत. मला इंग्रजीत स्टीफन किंग खूप आवडतो.
स्टीफन किंग, बरोबर.
इंग्रजीतले काही परदेशी लेखक आहेत. मो यान नावाचा लेखक मला खूप आवडतो. रोबर्टो बालानो नावाचा लेखक मला खूप आवडतो. खूप लेखक आहेत, खूप. मला मुराकामी आवडतो, मार्क्वेज आवडतो. हे खूप आवडते लेखक आहेत. काही काही लेखक तर एक दोन पुस्तकं लिहून काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत, त्यांची नावंही आता आपल्या तोंडावर नसतील.
बरोबर.
पण काय आहे, लेखक आवडण्यापेक्षा ना एक क्षण असतो की एक पुस्तक असतं, ते अचानक कधी कधी एखाद्या अपरिचित लेखकाचं पुस्तक आपल्या डोळ्यासमोर येतं आणि ते वाचून वाटतं, अरे बापरे, हा तर केवढा मोठा लेखक आहे.
लिखाण आवडणं.
असेही खूप लेखक आहेत. म्हणजे आणि लेखकांच्या प्रेरणा, ह्या लेखक हे आजही प्रेरणा देतात. म्हणजे आजही आत्ताचे लेखक ही नवे लेखक ही प्रेरणा देतात. त्यामुळे लेखक प्रेरणा देणारे जुनेच असतात असं नाही, नवे लेखक ही प्रेरणा देतच असतात.
प्रेरणा देतात.
आपल्याला ते नव्या काळासोबत जोडून ठेवतात आणि पुढे जाणं शिकवतात.
जोडून ठेवतात. सिनेमा ब्लॅक मॅजिक या विषयावर आहे. तर मला सर तुम्हाला हे विचारायचं की ब्लॅक मॅजिक म्हणजे काळी जादू या सगळ्या गोष्टींवर तुमचा विश्वास आहे का?
माझा अजिबात विश्वास नाही.
विश्वास नाहीये, पण तुम्ही हे विषय खूप प्रभावीपणे एक्सप्लोअर केलेत.
हो, केलाय, कारण मी तेच म्हणतो, विश्वास नाहीये <clears throat> पण ती संज्ञा, तो प्रकार समाजात अस्तित्वात आहे. म्हणजे माझा विश्वास नसेल तरी त्यावर विश्वास असणारे, ब्लॅक मॅजिक परफॉर्म करणारे किंवा आपल्यावर ब्लॅक मॅजिक करणी चेटूक झालंय याची शंका येऊन स्वतःचं आयुष्य अक्षरशः
बरबाद केलेलं.
बर्बाद करणारी लोक आहेत ना.
हां.
काय काय लोक खूप चांगली कर्तृत्ववान असतात.
काळी जादू अस्तित्वात आहे असा तुमचा विश्वास आहे का म्हणजे?
काळी जादू अस्तित्वात असणं नाही म्हणत आहे, माझा विश्वास नाही, काळी जादू अस्तित्वात नाहीये. जे जे रॅशनल नाही ते ते अस्तित्वात नाहीये, पण लोकांची समजूत म्हणून काळी जादू अस्तित्वात आहे ना. सो एक समाजात जी जी गोष्ट आहे ती ती आपण सिनेमा म्हणून करायला काहीच हरकत नसते.
समाजात आहेत, बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे काळी जादू आहे यावर माझा काळ्या जादूवर सिनेमा बनवण्यासाठी आता मी एखाद्या परीवर सिनेमा करीन, फेरीटेल, परी अस्तित्वात आहे का?
हं.
तर परी अस्तित्वात नाही.
नाही. नाही, बरोबर.
मी एखाद्या ड्रॅगनवर सिनेमा करीन, ड्रॅगन अस्तित्वात आहे का? तर ड्रॅगन अस्तित्वात नाही. पण समाजात त्याचं अस्तित्व कथा कादंबऱ्यांच्या रूपाने असो किंवा काळ्या जादूचं अस्तित्व अंधश्रद्धेच्या रूपाने असो, आहे ना अस्तित्वात.
हो. अंधश्रद्धेच्या रूपाने. हं.
सो सिनेमा म्हणून ती समोर आणायला काय हरकत आहे? आता तू विचारशील मला, मग यातून अंधश्रद्धेचा प्रसार होत नाही का? तर मग ते तू सिनेमा बघून उत्तर तुला मिळेल, यातनं प्रसार होतोय का नाही होत, कशा प्रकारे हा सिनेमा बनवला.
हं. हं. नाही, नक्कीच सिनेमात भरपूर अशा गोष्टी असतील ज्या अजून उलगडलेल्या नाहीयेत. सिनेमाची मेकिंग करताना मला हे विचारायचं आहे की कुठल्या कलाकाराने तुम्हाला सगळ्यात जास्त <chuckles> त्रास दिला होता? किंवा काम करणं जरा ह्याला फारच जरा मेहनत लागतीये.
नाही नाही, कोणीच त्रास दिला नव्हता.
हं.
आणि जे काही त्रास ना कलाकार देत नसतात किंवा त्रास विशिष्ट अशी व्यक्ती देत नसते.
हं. हं.
त्रास ती जी प्रोसेस आहे ना ती इतकी दमवणारी असते. कारण काय आहे की सगळेच जण सिनेमा जो आहे ना, म्हणजे नोकरी करणारे लोक 12 तास काम करतात, पण सिनेमा जो आहे ना तो 12 तासापेक्षा जास्त तुमच्याकडनं काम करून घेतो.
काम करतात.
म्हणजे तुम्ही लिटरली 16 तास काम करत असता, कारण 12 तासाची तुमची शिफ्ट असते. त्याच्या आधी तुमचा 1 तास अधिक कॉल टाईम असतो.
हं.
बरेचदा तुमची शिफ्ट एक्सटेंड होते. शिवाय तुमची शिफ्ट संपल्यानंतरही जे कलाकार आहेत त्यांना उद्याचे सीन्स वाचायचे असतात. आमच्यासारखे जे दिग्दर्शक आहेत किंवा जे सिनेमॅटोग्राफर आहेत त्यांना लाईट्स करायचे असतात, त्यांना त्या त्या दिवशीचं लोकेशन करायचं असतं.
हं. हं.
सिनेमा ही खूप दमवणारी प्रोसेस आहे, पण अर्थात आपण त्यात दमत नाही, आपल्याला त्यातनं आनंद मिळतो.
बरोबर, आपली आवड आहे ती कारण. बरोबर.
पण त्या क्षणी तुम्ही दमलेले असता ना, तर अशा वेळी काही लोकांची चिडचिड होऊ शकते.
हं. हं.
त्यामुळे तो दोष त्या त्या लोकांना जात नाही. त्यामुळे मला पर्टिक्युलरली म्हणशील तर मला त्रास कुणीही दिला नाही.
पण हो, म्हणजे प्रोसेस अशी आहे की आपली चिडचिड होते, कधी कधी आपल्याला त्रास होतो, पण त्रास झाला तरी आपण पुढे जातच असतो ना.
हं.
म्हणजे अनेक गोष्टी आयुष्यात अशा असतात की आपल्याला त्रास झाला तरी आपण त्या आनंदाने घेऊन पुढे जातच असतो.
हं. घेतो आणि पुढे जातो.
म्हणजे मूल जन्माला घालताना बाईलाही म्हणजे स्त्रीलाही प्रसूती वेदना होतच असतात की त्रास होतच, पण ती आनंदाने त्याला जन्म देते ना.
त्रास होतो.
ते असं म्हणत नाही की मला याचा खूप त्रास झाला, अरे काय. सो सिनेमा हे हो तसंच फक्त दिग्दर्शकाचं नाही, अनेकांचं बाळ असतं.
सिनेमा हे दिग्दर्शकाचं बाळच असतं असं मला वाटतं. हां, अनेकांचं.
म्हणजे ते हो, पण दिग्दर्शक हो हो म्हणजे लौकिक अर्थाने पाहायचं झालं तर ते दिग्दर्शकाचं बाळ असतं.
पण दिग्दर्शक is like captain of ship ना. सर, तुम्ही साहित्यिक आहात आणि साहित्याच्या अंगाने मला हा प्रश्न विचारायचा आहे की आजकाल असं बऱ्याचदा ना चर्चा उठते की वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे आणि आजकाल वाचकांचं किंवा लोकांचं साहित्य कंझ्युम करण्याचं प्रमाण कमी झालं आहे. तुमची पुस्तकं याच काळात आलेली आहे, त्यांचा खपही खूप झालेला आहे. तर तुम्हाला असं वाटतं की खरंच वाचन संस्कृती कमी झाली आहे की असं काही नाही आहे आणि आजही तेवढ्याच प्रभावीपणे, कदाचित थोडे बदल आले असतील पण अजूनही लोक वाचतात? काय काय म्हणणं आहे तुमचं यावर?
नाही, मला असं वाटतं की वाचन संस्कृती सर्व काळात कमीच होती.
अनुभव काय?
60च्या काळात, 70च्या काळात हे 100तली 25 लोकच वाचायची. आत्ता ती 5वर आली असेल. पण वाचन संस्कृतीचं प्रमाण हे तसं कमीच थोडंसं आहे.
ओके. असं का वाटतं तुम्हाला मॅडम?
कारण असं का वाटतं, कारण माहीत नाही, म्हणजे लोकांना खूप तत्पर रंजन हवं असतं.
हां, तो एक मुद्दा आहेच.
म्हणजे पूर्वी लोक सिनेमे पाहायचे, टीव्ही आल्यावर टीव्ही पाहायला लागले, तेव्हाही ओरड झाली, टीव्ही आला वाचन संस्कृती कमी झाली. आता तर मोबाईल आले, रील्स, लोकांना काय माहितीये, वाचनातून तुम्हाला जो एक रंजन किंवा वाचनातून जे एक तुम्हाला उद्बोधन मिळतं त्यापेक्षा खूप इन्स्टंट मार्ग असे आलेले आहेत की ज्याच्यात तुम्ही स्वतःला एंगेज करू शकता.
हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे वाचन हे आता कमीच आहे, पण मला असं त्याची काळजी करावी इतक्या प्रमाणात ते कमी आहे असं वाटत नाही.
हं.
माझी पुस्तकं लोक वाचतात, मला वाचल्यावर कळवतात आम्ही तुमचं पुस्तक वाचलं, आम्हाला खूप आवडलं.
हं.
आणि हा वयोगट मोठा आहे, म्हणजे अगदी ज्येष्ठ लोकांपासून अगदी विशीतल्या बावीशीतल्या तरुणांपर्यंत हे सगळे लोक माझं वाचतात.
बरोबर. तरुणांपर्यंत.
त्यामुळे मला वाटत नाही. आणि आता पुण्यात प्रदर्शन होतं NBTचं, त्याला झालेली गर्दी काय दाखवते की लोक अजूनही वाचतात, ते काहीही वाचत असो.
बरोबर.
आणि मी तुला एक सांगतो, व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड गेलेले मेसेज म्हणजे त्याची रिलायबिलिटी किंवा साहित्याशी तुलना नाही करतायत, पण लोक वाचतात.
हं. साहित्याशी तुलना नाही करता येत. <chuckles> बरोबर.
म्हणजे लोकांचं ना वाचनाचं एक माध्यम किंवा त्यांची क्वालिटी प्रतवारी बदललेली असेल, पण लोक वाचतायत. हो, पण हे गरजेचं आहे की आत्ता अधिकाधिक लोकांना खूप चांगल्या प्रतीच्या लिखाणापर्यंत पोचवण्यासाठी धडपड केली जाणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर. आणि आज मला वाटतं कुठेतरी ना की लेखकांकडे स्टारडमची कुठेतरी कमतरता आहे असं वाटतं. तुमचं एक नाव त्याला अपवाद आहे सर, कारण तुमची पुस्तकं खूप कंझ्युम केली जातात, वाचली जातात. पण त्याऐवजी मराठीत आजकाल बघा ना तुम्ही की कोण असा प्रॉमिनंट लेखक की हा सातत्यानं लिखाण करतो आणि याला वाचकांची पण खूप चांगली दाद मिळते. आधीच्या काळी कसं होतं, नारायण धारप होतेच, सुशी होते, सुहास शिरवळकर होते, रत्नाकर मतकरी होते, किंवा श्रीना पेंडसे, शिवाजी सावंत, वि स खांडेकर, रणजित देसाई, किती जणांची नावं घ्यायची. ही सगळी स्टार लेखक मंडळी होती. आजकाल ना मुळात मुद्दा हा आहे की अशी लोक नाही आहेत खूप जास्त. तुम्हाला वाटतं की ह्याचाही हा परिणाम असेल?
नाही, असं नाही आहे काही. आजच्या काळात हे लेखक लिहित आहेत की, आणि तू जसं म्हटलंयस तसं मला नाही वाटत की मला काय असं फार मोठं स्टारडम वगैरे. तोच पुन्हा काय होतो, तो काळ होता ना, त्या काळाला काळानुसार वाचक वर्ग कमी होता, पण तो आजच्या काळापेक्षा जास्त होता.
हा, हे नक्की बरोबर.
हा, तर ते 25% लोक जे होते ते वाचल्यावर त्यांना दुसरं काही करायचं नव्हतं. वाचल्यावर काय करायचं ते मनात राहायचं. लोक लेखकांना पत्र लिहायचे, लोक लेखकांना भेटायचे.
हो,
आत्ता जरी आत्ताच्या काळात जो लोक जरी वाचत असले तरी तात्काळ लोक ते कळवतीलच असं नाही, आणि कळवतात की, पण हे कळवणं आहे ते मोबाईल आलाय, तात्काळ मेसेज केला, व्हॉट्सअप केला.
बरोबर.
पूर्वीच्या काळी काय असायचं, लेखकाला पत्र लिहून संवाद साधला, महिन्याभराने त्याचा जर का आपल्याला उत्तर आलं, पत्रोत्तर, तर ते पत्र म्हणजे एक काय आहे, म्हणजे ते एक तुमच्याकडे एक सोविनियर असायचं ना, ती एक स्मरणिका असायची. मला स्वतः जयवंत दळवींनी मला पत्र लिहिलं होतं तेव्हा मला किती आनंद झाला होता. म्हणजे आत्ताच्या काळात एखाद्या लेखकाने एखाद्या तुमच्या मेसेजला उत्तर दिलं तर तो मला जो जयवंत दळवींनी मला पत्र पाठवल्यावर आनंद झालेला, तो आनंद आजकाल लोकांना नाही होणार. कारण हेच आहे की काळ बदललाय, आपण खूप वेगवेगळ्या गोष्टीत एंगेज झालेलो आहोत किंवा आपल्याला एंगेज करणारी साधनं खूप झालेली आहेत. त्यामुळे आपल्या ज्या भावना आहेत ना त्या पण थोड्याशा बोथट झालेल्या आहेत, पण त्याला काही नाही करू शकत. म्हणजे याच्या नावाने रडावं का, तर मला वाटतं बिलकुल रडू नये. काळ असाच बदलत जाणार आहे, त्यानुसार गोष्टी अशाच बदलत जाणार आहेत, मॉडिफाय होतील, त्या थांबतील, संपतील, पण ते तसंच आहे.
मॉडिफाय होतील मे बी कदाचित. चालेल, खूप छान वाटलं सर तुमच्याशी संवाद साधून. आणि मी इतकी वर्ष तुम्हाला सोशल मीडियावर तुमचे पोस्ट वगैरे, तुमचे लेख वाचतोय आणि फार छान वाटलं मला की त्या व्यक्तीला, त्या लेखकाला प्रत्यक्ष आज मी भेटलोय आणि त्यांच्यासोबत एवढा दीर्घ संवाद, त्यांच्या सिनेमाविषयी असो किंवा साहित्याविषयी असो, पुस्तकांविषयी असो, खूप साधता आला. तर तुमचा वेळ देण्यासाठी खूप खूप धन्यवाद सर. आणि जारणसाठी तुम्हाला विशेष शुभेच्छा. हा सिनेमा जेवढा स्ट्रॉंग दिसतोय तेवढा स्ट्रॉंग त्याला प्रतिसाद पण येणार आहे. ही जी भावना आहे माझी ती खूप स्ट्रॉंग आहे.
तुझ्या तोंडात साखर पडो आणि तुझेही खूप धन्यवाद.
सो 100% ह्याला चांगला प्रतिसाद मिळेल प्रेक्षकांकडनं. जाता जाता प्रेक्षकांना दोन शब्द काय सांगाल सर?
आम्ही खूप मेहनतीने सगळ्याच तंत्रज्ञांनी, कलाकारांनी प्रचंड कष्टपूर्वक आणि त्यांचं कसब, त्यांची क्षमता, त्यांची प्रतिभा पणाला लावून हा सिनेमा बनवलेला आहे. आणि हा तुम्ही नक्की पहा, हा तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल. आणि हा सिनेमा असा आहे ना की जो थिएटरमध्ये जाऊन त्याचा अनुभव घेण्याचा सिनेमा आहे. 6 जूनला हा सिनेमा रिलीज होतोय, तर तुम्ही 6 जूनला सिनेमागृहात जाऊन तुमच्या मित्रमंडळींसह, आप्तस्वकीयांसह हा सिनेमा नक्की पहा.
मित्रांनो, कुठल्याही OTT प्लॅटफॉर्मवर हा सिनेमा कधी येईल वगैरे याची काही वाट बघू नका. 6 जूनला थिएटरमध्ये जा आणि थिएटरमध्येच जारणचा अनुभव घ्या. धन्यवाद.